नमस्कार, मी प्रवीण पवार, माझ्या कोकणी कट्टा यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. आज सकाळपासूनच पाऊस आहे, पाऊस काही थांबत नाही आणि आता परत एकदा दुसऱ्यांदा आमच्या शेतीमळ्यामध्ये पाणी घुसलं आहे. माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसत असेल शेतीमळ्यामध्ये पाणी आहे. आता चिखलमळा म्हणून म्हणतो आम्ही, रुपेश पवारांची शेती आहे, त्या आता शेतीमध्ये पाणी आलं आहे. तुम्ही बघू शकता पाठीमागे माझ्या. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मागच्या वेळी व्हिडिओ केला होता तेव्हा इथे पाणी, ह्या रोडला पाणी होतं. आता पण पाणी मळ्यामध्ये भरत आहे, पण ते अजून रोडच्या खाली आहे. पाऊस आज दिवसभर चालूच आहे, सकाळपासून एवढा पाऊस पडतोय की प्रमाणाच्या बाहेर पावसाचा चालूच आहे पाऊस. आता इकडे पाणी तुम्हाला दिसत असेल, इथं अर्जुनचं शेत आहे. हे बघा, आमच्याकडनं वाळीचं पाणी येतं, तुम्हाला खाली जाऊन दाखवतो मी. हे वाळीचं पाणी पण आता इकडे शेतीमळ्यामध्ये घुसलं आहे. ही शेती आहे अर्जुनची, नुकतीच लावून झाले, चार दिवस झालेत लावून. आता पूर्ण शेती बघा पाण्याखाली गेले. हे मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलं असेल, या बांधाच्या खाली होतं पाणी. संध्याकाळी साडेचार वाजेपर्यंत मागच्या व्हिडिओमध्ये या बांधाच्या खाली होतं. त्याच्यानंतर मी साडेसहा वाजता आलो तेव्हा तो त्याच्यावरचा बांध आहे, त्याच्यावरती पाणी गेलं होतं. म्हणजे किती पाण्याची पातळी वाढते ती बघा. आता पण पाण्याची पातळी वाढते. व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्या शेतीमळ्यामध्ये पण पाणी दिसत होतं भरलेलं, आता मात्र नाही आहे. पाणी भरतंय, म्हणजे अजून पाणी शेतीच्या रोडच्या खाली आहे. थोड्या वेळाने वरती येईल, कारण पाणी वाढतंय, पाऊस थांबत नाही, त्याच्यामुळे काय पाणी यायचं थांबणार नाही, पाणी वरती रोडवरती येणारच आहे आज. पावसाबरोबर हवा पण एवढी सुटली आहे ना, प्रमाणाच्या बाहेर हवा सुटते, वादळ पण भरपूर होत आहे. आता ही ब्रह्मदेवाडी आहे, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं या रोडवरती पाणी होतं, आता मात्र रोडच्या खाली पाणी आहे. इथं आम्ही अँड्रम खेळतो. आता त्या ग्राउंडमध्ये पण पाणी आहे. आता पुढे प्रमोद आणि राजूभाई आहे. राजूभाई मागे पण गावी आला तर त्या दिवशी तो आला, त्या दिवशी पाणी भरलं होतं. आज परत तो गावी आला, परत एकदा पाणी भरलंय.
ज्या वेळेला ते भाजत होतील तेव्हा ते वर्गणी भरतील. तुम्ही आता वर्गणी मागायची नाही.
हा, मग बरोबर आहे ना. मला
काय ते उद्या अरे बरोबर बरोबर. पण मी काय बोललो, जोपर्यंत आपण त्यांना बोलवत नाही तोपर्यंत कसं कळेल? त्यांना बसायचं की नाही बसायचं?
हे बघा, वाळाचा प्रवाह पण चेंज झाला आहे, ग्राउंडमध्ये येतोय. नदीला जेव्हा व्हाळांचं पाणी घेणं बंद होतं तेव्हा आमच्या शेतीमळ्यात मळ्यामध्ये ते उलटं व्हाळांचं पाणी घुसतं. हा दुसऱ्यांदा येतोय पूर. मागच्या व्हिडिओमध्ये मी बोललो होतो ना, शेतीच्या बांधाच्या ह्या मळीच्यामध्ये पाणी होतं साडेचार वाजता. आत्ता बघा, आता ह्या मळीमध्ये पाणी सुटतंय. मागच्या व्हिडिओमध्ये ह्या बांधाच्या वरती पण ह्या वरच्या मळीत पण पाणी गेलं होतं. अजून शेती व्हायची आहे, नांगर बांधून ठेवला आहे. सतत पाणी असल्यामुळे काय शेती करायला मिळत नाही. आज तीन चार दिवस मळ्यामध्ये सारखं पाणी चढतंय जातंय, म्हणजे पाऊस चालूच आहे. आज तर प्रमाणाच्या फार पाऊस पडतोय. हे दाड पण इथे काढून ठेवले आहे. तुमच्याकडे काय म्हणतात ते सांगा कमेंटमध्ये. तरवा बोलतात काय लोक, आमच्याकडे दाड बोलतात. पेंड्या इथे बांधून ठेवल्या आहेत. पाऊस जाईल तेव्हा चिखल करतील आणि लावणी लावतील. हळूहळू पाणी आता ह्या मळीमध्ये पण येत आहे. पाऊस चालू राहिला तर ह्या मळीमध्ये पण पाणी येईल. ह्या मळीमध्ये पाणी येईल तेव्हा रोडवरती पाणी नक्की असणार. रेल्वे स्टेशन रोड हा पूर्ण बंद होतो, राजापूर जाण्यासाठी, रेल्वे स्टेशनला जाण्यासाठी पूर्ण बंद होतो. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी बोललो होतो टेंबा म्हणून ह्या टेंबावरती पाणी जातं तेव्हा रोडवरती पूर्ण पाणी जातं. आत्ता मात्र हळूहळू त्याच्या खालच्या मळीमध्ये पाणी येताना दिसतंय. म्हणजे पाऊस जर चालू राहिला तर पाणी इकडे वरती नक्की जाईल. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही याला दाखवलं तर इकडपर्यंत पाणी होतं. ह्या रोडचा दिसतोय धक्का, त्या रोडच्या खाली होतं. आता मात्र इकडे आहे. जेव्हा अर्जु अर्जुना नदीला भरपूर पाणीचा ओघ असतो त्याच्यानंतर मग आमच्या इकडे दोन वळांचं पाणी बंद होतं शेती नदीला घेण्यासाठी. त्याच्यानंतर मग ते मळ्यामध्ये पाणी येतं. यंदा प्रमाणाच्या फार पावसाचं पाऊस चालूच आहे. आता हवा पण भरपूर सुटली आहे.
आता मी बागेमध्ये आलो आहे, बागेमधून बागेमध्ये आलो आहे. बागेमध्ये तुम्हाला आता इकडे हे शेती पडलेली आहे, फक्त आता इकडे शिरोडकर म्हणून आहे, त्याने एकट्यानेच केले. आता तुम्हाला मी दाखवतोय अर्जुना नदीचा प्रवाह केवढा जोरात वाहतोय तो. आता जवळजवळ नाही म्हटलं तरी खालपासून पंधरा ते वीस फुटाची उंची आहे, जास्तच होईल माझ्या अंदाजाने. नदीचा प्रवाह बघा, दुसऱ्यांदा म्हणजे सतत सध्या पाणी तर आहेच, जोरदार पाऊस असल्यामुळे पाणी तर रेग्युलरच आहे, दर दिवशी पाऊसच पडतोय.
काय बोललो, एवढंच बोललो ना की
तर बागेमध्ये पण पाणी शिरलं आहे, हे बघा.
एकत्र घालून आला, एवढंच बोललो ना. पण आता तुम्ही लगेच घेतलं मग तुम्हाला कसं काय काय नाही नाही, तुम्हाला प्रॉब्लेम
इकडे समोर तुम्हाला दिसत असेल पाण्याची जाकल, इथून आमच्याकडे मे महिन्यामध्ये पाण्याचा पुरवठा होतो, चार पाच वाड्याने इथून पाणी जातं.
जेव्हा तुम्ही तर तुम्ही मोठे बरोबर. मला बोलतो हा तिथे त्याची भाजी घेऊन ये, मला भाजी घेऊन.
लाल परीचं आगमन होतंय.
फोटो काढून जायचा. केंडा तुझ्या मामाकडून, मोठ्या मामाकडून
आता पाणी टेंबाच्या वरच्या म्हणजे मळीच्या खाली लागलं आहे.
भरलेलाच आहे बा- खालचा टावर.
जवळजवळ साडेसहा वाजले, साडेसहा नंतर पाणी वाढतंय.
बघ किती कॅन्डा आहेत ते, दहा पंधरा कॅन्डा, मोठे मोठे पंचवीस तीस लिटरचे.
एवढी काय पाच मिनिटात भरपूर होईल.
कोण दिसत होता ते सगळं गेलं.
तर आता मी पाणी बघून, पुराचं पाणी बघून आता घरी निघालो आहे. आता आमच्या वाडीमध्ये आम्ही निघालो आहे घरी. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. धन्यवाद.